नमस्कार मित्रांनो मित्रांनो पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर आली आहे आणि ही खुशखबर पीएम किसान योजनेच्या एकोणावीसव्या हप्त्यासंदर्भात आली आहे. तुम्ही या पीएम किसान योजनेचे लाभार्थी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पीएम किसान योजनेसंदर्भात दोन मोठे अपडेट आले आहेत. पहिली अपडेट आहे पीएम किसान योजनेत बदल करण्यात आला आहे त्याबाबत आणि दुसरी अपडेट आहे पीएम किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता वितरित करण्याबाबत. तेव्हा एकोणावीसवा हप्ता कधी वितरित केला जाईल तसेच किती रुपयांचा वितरित करण्यात येणार आहे हे जाणून घेण्यापूर्वी योजनेत बदल काय करण्यात आला आहे हे आधी आपण जाणून घेऊया आणि त्यानंतर ही दोन नंबरची अपडेट पाहूया. तर पहिली अपडेट पहा, या पीएम किसान योजनेच्या एकोणावीसव्या हप्त्यापासून लाभ घेण्यासाठी अर्थात नवीन नोंदणी करण्यासाठी ही कागदपत्रे द्यावी लागणार आहेत. यामध्ये पहा, पती व पत्नीचे आधार कार्ड, भूमी अभिलेख नोंदीप्रमाणे दस्तावेज म्हणजेच जमीन नोंदीचा फेरफार, आठ अ सात बारा, त्याचबरोबर राष्ट्रीयकृत बँकेतील खाते नंबर आणि आधार लिंक असलेला मोबाईल नंबर ही कागदपत्रे आता या पीएम किसान योजनेत नवीन नोंदणी करण्यासाठी आवश्यक आहेत. आणि या योजनेमध्ये ऑनलाईन पद्धतीने किंवा तहसील कार्यालयामध्ये ऑफलाईन पद्धतीने अर्ज करता येतो. त्याच्यानंतर दुसरी अपडेट आहे एकोणावीसवा हप्ता वितरित करण्यासंदर्भात. तर पहा, महायुती सरकारने निवडणुकीच्या काळात घोषणा केली होती की आम्ही पुन्हा निवडून आल्यास म्हणजेच राज्यात आमचे महायुतीचे सरकार पुन्हा आल्यास आम्ही पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान या दोन्ही योजनांमध्ये वर्षाला बारा हजाराऐवजी पंधरा हजार रुपये देऊ. तर मित्रांनो, आता या पीएम किसान योजनेचा हप्ता दोन हजाराऐवजी अडीच हजार रुपये मिळणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकोणावीसव्या हप्त्यापासून लाभार्थ्यांना अडीच हजार रुपयांचा हप्ता मिळणार आहे. तसेच हा एकोणावीसवा हप्ता लाभार्थ्यांना जानेवारी दोन हजार पंचवीस या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वितरित करण्यात येणार अशी माहिती मिळाली आहे. हो मित्रांनो, नवीन वर्षाच्या जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात हप्ता वितरित करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, पीएम किसान योजनेसंदर्भातील या दोन महत्त्वाच्या अपडेट आले आहेत. या पीएम किसान योजनेबाबत तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट करून अवश्य विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.